हॅलो नमस्कार, मी आहे ROSHAN DAKHANE आणि आज आलो आपण एका छोट्याशा व्हिडिओमध्ये. आणि आज आपण जाऊया जुनेवानी या गावात. हे गाव पेच जंगलामध्ये आहे, तर खूप असं सुंदर गाव आहे. तर जाऊया आणि तिथले लोक कसे असतात, काय असतात, तर ते आपण पाहूया. चला तर मग. तर या जंगलातील हा उड्डाणपूल आहे. म्हणजे या उड्डाणपूल बनवण्याचे कारण असं आहे की या उड्डाणपुलाखालून प्राणी वगैरे जाणं करत असतात, म्हणून प्राण्यांना कोणत्याही प्रकारचं नुकसान व्हायला नको म्हणून हा उड्डाणपूल बनवण्यात आला आहे शासनामार्फत. हा बघा जंगल, तिकडे वाघ येत असते. त्या काकाजीच्या म्हणण्याप्रमाणे ह्या जंगलामध्ये केव्हा पण वाघ येऊ शकते. जर वाघ दिसला तर आपली काही खैर नाही, आणि जर दुरून दिसला तर मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवू शकतो. हा बघा काळा कट्ट असा जंगल आहे आणि मी या जंगलातून एकटं जात आहे आहे खरोखरच. ओ ओ भाईसाहब बघा असा जंगल आणि या जंगलातून केव्हा पर केव्हा पण जनावरे आडवे येऊ शकतात या जंगलामध्ये. हा बघा हे समोरील गाव आहे टुयापार, आणि या गावातील धानाच्या बांध्या जे आपण भात खातो त्याच्या हा बांध्या आहेत. आणि टोटली आपण या पेंच राष्ट्रीय अभयारण्यामध्ये आलेलो आहे. या आजीबाई टुयापारच्या आहेत नाही बघा, धान लावून राहिल्या पाण्यामध्ये. ह्या धानाची बांधी आहे. आजीबाई कसा पाऊस झाला कालपासून, दोन दिवसापासून?
चांगला पाऊस आहे ना.
चांगला पाऊस आहे. हो, पाऊस पुष्कळ आहे. बघा असं लावलं जाते भात. तर या बाजूला हे काकाजी दा बांध्यामध्ये चिखला करत आहे धान लावण्यासाठी. हे बघा अशा पद्धतीने चिखला केल्या जाते. बकऱ्या चरण्यासाठी जात आहे तिकडे. ही आहे भारताची खेड्यागावातली वैशिष्ट्ये आणि सुंदरता. म्हणून
मी पिकलो, मी पिक साथी मिली साथी ना बाकी असं देऊ शकत असं असं अजून साथी.
चलो, आरामात बी आलं तरी.
येऊन राहिला.
हा हा हा
तो ब- बगला उड तर हा उड. चल मंदिरात यार. पाऊस बी येऊ लागला.
हो, सकाळीच गेलता का रोजाना? हा हा ने-
फोटो ट्रेंडी तर सरांनी बाया वावरात.
हा, काही नाही.
इकडे इकडे जाऊ ना. पग मारलाय का? इच्छा फोटो काढ घ्या.
तर हा आहे तलाव आणि तलावाच्या मागे आहे जंगल. तर तुम्ही पाहून घ्या. तर ह्या बघा, शेतात काम करून राहिल्या बाया. दीडशे रुपये रोज आहे इकडे, खूप कमी कमी रोज आहे इकडे. काकू, हाय करा इकडे, वर वर बघा. असा हा असा हात करा. आजीबाई, तुम्ही करा ना हात वर. झालं झालं.
आताच म्हणते म्हणते ती वहिनी म्हणते, आताच गेलाय म्हणते घरातून.
तर कसा वाटला तुम्हाला माझा आजचा ब्लॉग? तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करा आणि इतर लोकांनासुद्धा शेअर करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.